या ठिकाणी माऊलीचा अश्व सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. जो अश्व, ज्या अश्वावरती शितोडे सरदार या ठिकाणी असतात, तो अश्व आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. हा अश्व आणि हा एक पुनश्च एकदा माऊलीचा एक अश्व अजून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. माऊलींचं जे मूर्ती आहे ती अश्वाच्या समोर मस्तकावरती आहे, ती आपण पाहू शकता. किती आगळं वेगळं आणि किती विस-, अविस्मरणीय रूप या ठिकाणी आपल्याला हे पाहायला मिळतंय. आणि हा सोहळा एकदम अत्यंत जवळून आम्ही अनुभवतोय. खूपच आनंद आणि वातावरण आनंदमय आहे, हे आपण या ठिकाणी बघू शकतो. एका दुसऱ्या अश्वाच्या, अ, मस्तकावरती आपल्याला या ठिकाणी सूर्यनारायणाचं या ठिकाणी मूर्ती आपल्याला पाहायला मिळत आहे. खूपच मनाला भारावून टाकणारं आणि डोळ्याचं पारणं फेडणारं हा दृश्य आपण या ठिकाणी बघू शकतो. खूपच आनंद आणि उत्साह या, वा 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 वा, खूपच आनंद आहे. अहो, तसं नाही माऊली. या ठिकाणी आपण बघू शकतो माऊलीचा अश्व, माऊली माऊली या गजरामध्ये माऊलीचा अश्व हा धावत आहे, आपण पाहू शकता. दगड आणतात का काय? खारीक आहे. चालू आहे का? माऊलीचा अश्व पुनश्च एकदा आपल्याला पाहायला मिळतोय. बघा किती जोरामध्ये धावत आहे माऊलीचा अश्व. बघा रामकृष्ण हरी आपण या ठिकाणी पाहू शकतो. अत्यंत टाळाच्या गजरामध्ये माऊलीचा जयघोष चालू आहे आणि एक वारकरी आपल्या सोबत आहेत. माऊली, कसं वाटतं तुम्हाला हे सोहळा पाहून?
लय लय चांगलं वाटून राहिलेलं आहे पाहिल्यामुळं. जे आ- डोळ्याचे पारणं फिटून गेलेले आहे, तर सगळे पाहण्याचे चांगलं.
हा सुख सोहळा स्वर्गीय नाही.
हो, लय स- लगे म्हणजे पाहण्यात असं आहे, पहिली वेळ माझी पाहण्याची वेळ म्हणजे जोडून इथली आली की लय लगे चांगली वेळ.
हा वा वा, लय खूप बघा किती आनंद आहे माऊलीच्या चेहऱ्यावर. बघा, बोला माऊली, कसं वाटतंय?
हा, मुक्ताईचा सोहळा आहे, त्या ज्ञानेश्वराचं बघून आनंद वाटतंय. स्व- अ, स्वर्गीय सुख या ठिकाणी उपवल्यासारखं आहे. हा. आणि अधिकारी पदाधिकारी सुद्धा इथं नतमस्तक होतात. हा, हा.
खासदार आहेतच आपल्या
हा, खासदार प्रणिती शिंदे आलते इथं, अक्षरशः खाली बसल्या होत्या. हो.
त्यांची सुद्धा मुलाखत.
हा हा छान छान.
वा वा, धन्यवाद माऊली. बघू शकता आपण माऊलीच्या जयघोषानं अवघी ही जी वाखरी नगरी आहे ही दुमदुमून गेलेली आहे आणि स्वर्गात हा आनंद जो आहे हा गगनात मावत नाही. बघू शकता आपण किती उत्साहामध्ये वारकरी मंडळी या पालखीचं स्वागत आणि किती जल्लोषामध्ये या ठिकाणी रिंगण हे साजरं झालं.